सगळ्यांना विनंती आहे की आपण दरवर्षी हे प्रदर्शन भरावं, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचा प्रगतीकडे जो वाटचाल आहे ते आपल्या पश्चिम महाराष्ट्राप्रमाणेच आपलेही शेतकरी एकदम मोठे होतील. आणि आयोजकांना कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा.
ज्याची आम्हाला कधी माहिती नव्हती याची माहिती आम्हाला आज या प्रदर्शनामार्फत कळाली. आम्हाला खूप भारी वाटलं. आम्हाला हे प्रदर्शन पाहायला भेटलं. पुन्हा कधी हे प्रदर्शन पाहायला भेटेल नाही भेटेल, पण ज्यांना कोणीही इच्छा असेल मी सांगते नक्कीच या प्रदर्शनास भेट द्यायला.
प्रदर्शन पाहून इतकं सुंदर वाटलं, खरंच अप्रतिम असं प्रदर्शन आहे हे.
काय पाहिलं तू?
वेगवेगळे स्टॉल पाहिले, ट्रॅक्टर पाहिले, वेगवेगळ्या मशिनरी पाहिल्या.
गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या राज्यस्तरीय स्वामीनाथन प्रदर्शनामध्ये शाळेतले विद्यार्थी सुद्धा आलेत आपल्यासोबत. सर्व विद्यार्थी त्यांना विचारू, कुठून आला, कोणत्या शाळेचे विद्यार्थिनी, काय सांग?
आम्ही हरिनारायण स्वामी विद्यालय करेवाडी या शाळेमधून आलेलो आहोत. तरी हा प्रदर्शन पाहून इतकं सुंदर वाटलं, खरंच अप्रतिम असं प्रदर्शन आहे हे.
काय काय पाहिलं तू?
वेगवेगळे स्टॉल पाहिले, ट्रॅक्टर पाहिले, वेगवेगळ्या मशिनरी पाहिल्या, वनस्पती औषधी पाहिल्या, शेतीविषयक अवजारं पाहिले, खूप काही पाहिलं.
आता बरेचसे दिवस कितवीला शाळेमध्ये तू, असं प्रथमच तुला दिसलं का, यापूर्वी कुठं प्रदर्शन पाहिलं होतं?
मी आता 10वीमध्ये आहे. मी हे सर्व पहिल्यांदाच पाहत आहे.
अजूनही काही विद्यार्थी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू, काय सांगशील तू?
माझं नाव आकांक्षा रामदास सांगे. मी हरिनारायण स्वामी विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. आज मी आष्टी येथे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आणलेलं आहे. इथे खूप शेतीविषयक अवजारे आणि इतर स्टॉल लावलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी किती उपयोगी वस्तू आहेत हे पाहण्यासाठी इथे आणलेलं आहे आणि वेगवेगळे तंत्रज्ञान इथे विकसित आहे हे पाहण्यासाठी.
हे पाहून काय वाटलं तुला? शेती संदर्भात बी बरीचशी माहिती मिळाली असेल, तर तुझ्या आईवडिलाला घरी जाऊन मार्गदर्शन करशील का, काय सांग?
त्यांना सांगेल की तिथे जाऊन एकदा पहा की किती शेतीविषयक तंत्रज्ञान उपयोगी आहे. फवारणी करण्यासाठी ड्रोनद्वारे मशीन उपलब्ध आहेत, ट्रॅक्टर वगैरे आहेत आपल्या शेतीसाठी उपयोगी, हे सांगू शकेल.
आपल्यासोबत या शाळेचे शिक्षक पण आहेत, त्यांना विचारू की काय सांगाल सर, सर्व विद्यार्थ्यांना ह्या प्रदर्शनामध्ये घेऊन आले तुम्ही?
प्रदर्शनाला मुलांना इकडे घेऊन आल्यानंतर मुलंही आनंदी आहेत की जेणेकरून नवनवीन शेतीमध्ये असणारे तंत्रज्ञान आणखीन कशा पद्धतीने पारंपरिक शेतीकडून आपण विकसित शेतीकडे कशा पद्धतीने येतो याची नवनवीन जेवढी काही माहिती आहे ती सर्व विद्यार्थ्यांना इथं मिळालेली आहे आणि मुलांनाही खूप आनंद वाटला येऊन, तेही खूप आनंदी आहेत. त्याबरोबर त्यांना खाण्याचा मेवा वगैरे हा पण नवीन देण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असं असणारं हे प्रदर्शन आहे. या सर्वांनी आणि लाभ घ्या.
अजूनही काही या शाळेचे शिक्षक आहेत, त्यांना विचारू आपण. काय सांगाल सर, विज्ञान प्रदर्शन तर तुम्ही पाहतच असता, परंतु हे कृषी प्रदर्शन पाहिल्यावर काय वाटलं?
हे कृषी प्रदर्शन म्हणजे एकदम आपल्या भागामध्ये अनोख्या पद्धतीचं आहे, कारण या ठिकाणी माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांनी या ठिकाणचे शेतकरी जे आहेत ते की लांब जाऊन ग्रामीण भागातील शेतकरी जाऊन पाहू शकत नाहीत, पण या ठिकाणी सर्वांना ते पाहता येईल याचा त्यांनी उद्देश समोर ठेवून काय केलेला आहे, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे या कृषी प्रदर्शन आयोजन केलं आहे. आणि या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसाठी तांत्रिक असे वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक साहित्य जे आहे याचं काय केलं या ठिकाणी प्रदर्शन मांडलं आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी ड्रोनद्वारे फवारणीचे यंत्र या ठिकाणी आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे फळबाग फवारण्यासाठी देखील पंप या ठिकाणी उपलब्ध आहेत, जेणेकरून या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी याआधी हे साहित्य कुठं पाहिलं नसेल ते त्यांना या ठिकाणी पाहता यावं. हा सर्वात मोठा उद्देश साहेबांचा या ठिकाणी होता, म्हणून त्यांनी या ठिकाणी हे कृषी प्रदर्शन
माझे नाव स्नेहल शेंडे. मी संत वामनभाऊ विद्यालय या विद्यालयाची विद्यार्थिनी. आष्टीमध्ये राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरल्यामुळं इथे खूप आनंद वाटला. विविध वेगवेगळे तंत्रज्ञान, विज्ञानविषयी माहिती जे पुस्तकात वाचून कळणार नाही ते इथे आम्हाला समोर येऊन पाहायला मिळालं, यामुळं खूप आनंद झाला.
BK Sant Vaman Bhau विद्यालय पाटसरा या शाळेमध्ये सहशिक्षक असून आमच्या शाळेचे 104 विद्यार्थी आज आम्ही हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आणले होते. हे पाहून खूप आनंद वाटला आणि शेतीविषयक शेतकऱ्यांसाठी हे किती उपयोगी आहे, जे ज्ञान शेतकऱ्यांना प्रत्यक्षात नसतं ते इथं येऊन प्रत्येक स्टॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान मिळालं आणि आमचे सर्व सहकारी, सर्व विद्यार्थी यांनाही खूप आनंद वाटला. आणि अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन महाराष्ट्रात मराठवाड्यात हे दुसऱ्यांदा भरतंय याचाही खूप आनंद वाटला आणि असं वेळोवेळी आपल्याकडं भरायला पाहिजे हे मनोमन वाटतं.
गरसोळे अमृता अनिल, मी कन्या शाळेत 10वीमध्ये शिकत आहे. आज आम्ही आष्टी येथे सुरू असलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात सहभागी होण्यास आलो आहोत. आम्ही इथे वेगवेगळे साहित्य पाहिले कृषीचे, ज्याची आम्हाला कधी माहिती नव्हती, याची माहिती आम्हाला आज या प्रदर्शनामार्फत कळाली. आम्हाला खूप भारी वाटलं. आम्हाला हे प्रदर्शन पाहायला भेटलं. पुन्हा कधी हे प्रदर्शन पाहायला भेटेल नाही भेटेल, पण ज्यांना कुणीही इच्छा असेल, मी सांगते नक्कीच या प्रदर्शनास भेट द्यायला. या प्रदर्शनाच्या मार्फत आपल्याला खूप वेगवेगळी माहिती मिळते. शेतीविषयक अनेक साहित्य जे कधी आपण आजपर्यंत पाहिलेही नाही ते साहित्य आपल्याला इथे पाहायला भेटतात. त्या सर्व साहित्याची माहिती मिळते, ते कसे वापरायचे, त्याचा वापर काय, हे सर्व माहिती आपल्याला या कृषी प्रदर्शनामार्फत मिळते.
साहेब, आम्ही आष्टी प्रदर्शनामध्ये कृषी प्रदर्शनामध्ये आलो. आम्ही आदिवासी आहोत, आम्ही गोंड जाताच्या. मी इथं आयुर्वेदिक स्टॉल लावलो साहेब. काय आपला माझं नाव रणजित भुजंग जामकर आहेत. मी श्रीरामपूरला राहतो, अहमदनगर जिल्हा आहे माझ्या. हा 55 आमच्या वंश परंपरा आहेत. हे सगळे जे जडीबुटी तुम्हाला दिसू राहिले, आम्ही सगळे रोगावरती आम्ही हाताने कुटून आमच्या वंश परंपरा धंदा आहे साहेब. आमच्या गॅस, पित्त, डायबिटीस करता काय सांधेवातबद्दल हा उपचार आम्ही करतो. आम्ही नाडी पाहून आम्ही औषध देतो साहेब. यांनी काही गॅस, काही गाठवात, काही सांधेवात, काही वेट कमी करा करता, काही वजन कमी, काही थायरॉइड करता आम्ही नाडी पाहून आम्ही औषध देतो. आम्ही आता काष्टी आष्टी कृषी प्रदर्शनाला आम्हाला 3 दिवस झाले साहेब. इथं चांगला प्रसिद्ध भेटते आम्हाला आणि आष्टीवाल्याला आम्ही धन्यवाद करतो का आम्हाला इथं बोलून आम्हाला सेवाचा मौका दिलेला साहेब. पण कधी बी आम्ही बी कोरियरला बी पाठवू शकतो. आम्ही नाडी पाहून आमचा ॲड्रेस पूर्ण पत्ता लोकांनी घेतलेला आहे. माझा फोन नंबर आहेत, कधी बी माझ्याकडून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, काय बी विचारू शकता साहेब. धन्यवाद.
नाव संजय पुंडगे आहे. मी पुण्याहून आलो आहे. आमचा इथे स्टॉल लावलेला आलेला आहे कृषी प्रदर्शनामध्ये. मॅजिक बुक म्हणून आहे. हे बघा, आमचे बॅनर मागे आहे. आमची पुण्याला ब्रांच आहे, तिथूनच आम्ही सगळीकडे डिस्ट्रीब्यूट करतो पुस्तके.
काय काय?
त्यानंतर यामध्ये साहेब AB लहान मुलांसाठी आहे. 2 ते 3 वर्षा, 3-4 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी ABCDचं पुस्तक आहे. छोटी मोठी ABCD आहे सर. ही आपण sketch pen, gel pen, ink pen डॉटद्वारे असे जोडू शकतो आणि ओला कपडा करा पाण्याने आपला कुठलाही आणि इरेज करू पुसू शकतो सर. त्यानंतर इथे प्रॅक्टिस करता येईल मुलांना लहान लहान. त्यानंतर अ आ इ आहे सर, मुळाक्षरे आहेत, त्याचे गिरवू शकतात मुलं, प्रॅक्टिस करू शकतात. शाई असो, इंक असो, त्या पेनने लिहिलं तरी चालेल, फक्त इरेज ओल्या कपड्याने करायचं साहेब. इथे रफ पाच याची तीन तीन पुस्तकाची मिळून सर फक्त 100 रुपये प्राईस त्यामध्ये आहे.
काय प्राइस काय?
कर्सिव ABCDचं पुस्तक आहे. याच्यामध्ये तुम्ही sketch pen, gel pen, ink pen लिहू शकता. ओला कपडा करायचा, पुसून टाकायचं. वॉटरप्रूफ आहे साहेब. आणि इथे पाटी आहे मागे. त्यानंतर आहे ड्रॉइंग बुक, तिसरं पुस्तक. त्रिकोण, चौकोन, षटकोन, गोल आहे, वर्तुळ आहेत. इथे ड्रॉइंग करू शकता अनेक कलरने आणि ओला कपडा करायचा, पुसून टाकायचा साहेब. पाणी पडू द्या, चहा, कॉफी, काय होणार नाही. इथे हे तीन प्रकारचे बुक आहेत सर वेगळे.
किती प्रकारचे ते?
डॉटद्वारे असे 750 ॲक्टिव्हिटी करत आहेत सर. हे बघा, इथे हे दिसत आहेत. त्यानंतर इथे असे चित्र काढून कलर भरू शकता. त्यानंतर ऑलरेडी इथे पिक्चर दिलेले आहेत. हे अनेक पेन्सिल आहे. इथे बरेच मुलं येत आहेत, बघत आहेत, घेत आहेत सर.
प्रोडक्ट आहे. आम्ही अमरावतीचे प्रॉपर आहोत. आम्ही कन्झ्युमरमध्ये प्रोडक्ट लावतो. आमच्याजवळ 3D massager, eye mask, face mask, रॅकिल, अगरबत्ती, चंदन फेस पॅक हे सगळे प्रोडक्ट असतात. त्यानंतर त्या आमच्या प्रोडक्टमध्ये जसं फिजिओथेरपीसाठी आम्ही 3D massager पण प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये जसं मसल्स पेन असतात, फेशियल करतो, जॉलाईन कमी करतो. नाही बॅटरी नाही, काही नाही, टोटल मॅन्युअल आहे. याच्यामध्ये मॅग्नेट्स असतात जे ब्लड सर्क्युलेशनसाठी रिलीफ करतो आणि हा फिजिओथेरपी पण करतो. कुठे क्रॅम्प येतात, नेक पेन प्रॉब्लेम असतो, त्याच्यासाठी पण हा यूज केला जातो. त्यानंतर याचे बेनिफिट्स असे आहे, कुठे तुमचं डोकं दुखत आहे, खूपच जास्त शिरांमध्ये तुम्हाला त्रास होतो, त्याच्यासाठी पण हा यूज केला जातो. टोटल मॅन्युअल प्रोडक्ट आहे आणि याचे बेनिफिट्स आहे.
कसा
इथे प्रतिसाद आम्हाला खूप छान मिळालेला आहे आणि इथले लोक पण इच्छुक आहात की वस्तू बघतात आणि घेतात पण. आम्हाला आतापर्यंत आम्ही हजारो प्रदर्शनं केले आहेत, पण आम्हाला इथे खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे.
माझं नाव प्रवीण संजय जरेकर, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. मी घुसपूर या गावातून आलेलो आहे. इथे आज आष्टी येथे आज सलग 3 दिवस झाले कृषी प्रदर्शन चालू आहे. खूप चांगल्या प्रमाणात इथे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटत आहे. आणि मी आपली घरगुती जे प्रोडक्शन आहे आपले हे सुभद्रा हळद पावडर हे इथे घेऊन आलेलो आहे. मी 3 एकरवर हळद लागवड केलेली आहे आणि स्वतः हळद लागवड तयार करून पूर्णपणे सेंद्रियमध्ये तयार करतो. आणि हे स्वतः हे जे हळद पावडर आहे आम्ही स्वतः शेतात तयार करतो आणि हे पूर्णपणे ऑर्गॅनिकमध्ये विदाऊट केमिकलमध्ये पूर्णपणे सेंद्रियमध्ये पद्धतीने तयार केलेलं आहे. आणि ह्याची विक्रीसुद्धा आम्ही पूर्णपणे इथं याच्यात प्रदर्शनमध्ये करत आहोत. आणि आम्ही आत्तापर्यंत मागच्या आता हे पहिलंच प्रदर्शन आहे यावेळेसचं. याच्या आधी आमचं पारनेर, शिरूर, त्याच्यानंतर आम्ही हे स्वतः घरी हळद तयार केलेली आहे. 3 एकरमध्ये 5 वर्ष झाले आम्ही हळद पावडर.
किती वर्ष?
एकरी 25 ते 30 क्विंटल उत्पन्न भेटतं हळकुंडाचं. त्यापासून पावडर तयार करून विकतो. आतापर्यंत तरी 10-15 राज्यस्तरीय प्रदर्शन केलेलं प्रमाणात प्रतिसाद आहे, भारी.
नमस्कार, माझं नाव गणेश कोकाटे, मी छत्रपती संभाजीनगरमधून इथून आलेलो आहे. मी मल्टीपर्पज पाना इथे घेऊन आलेलो आहे एक्झिबिशनमध्ये, कृषी प्रदर्शनमध्ये. हे बघा, हे याचं कार्य बघा. हे आपल्याला 8 mmच्या नटापासून 32 mm नट करतो. सायकल आहे, मोटरसायकल आहे, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे. छोट्याला छोटा आहे, मोठ्याला मोठा आहे. दोन पाण्यामध्ये 100 पाण्याची बराबरी करतात. घरामध्ये नळ fitting, plumber fitting, shower fitting, multipurpose पान आहे साहेब. शेतामध्ये स्प्रिंकलर शर्ट 12च्या नंतर 100 पाण्याची बराबरी करते. एवढे पाणी आपल्याला घेण्याची गरज पडत नाही सर. हे दोन पाणी असल्यानंतर आपल्याला काय काय हे दोन पाण्याचे पूर्ण कार्य करत आहे बघा.
कशामुळं का?
8 ते 14, 16 ते 22, 24 ते 32 हा पाना कार्य करतो. प्लस याच्यामध्ये प्लंबिंग वगैरे सर्व, नळ fitting, basin fitting, plumber, PVC pipe, चौकन पाईप, प्लास्टिक, लोखंड, शेतामध्ये स्प्रिंकलर शर्ट, दाऱ्याचे नट, टोटल हे दोन पाणी 100 पाण्याची बराबरी कसं आहे आपल्या. ट्रॅक्टर, नांगर, रोट्या, बेड, ट्रॉली, पाळ. हा मार्केटला घेतला 742, इथे घेतला साहेब आपल्याला डिस्काउंटमध्ये 400 रुपयाला येणार. कृषी प्रदर्शनमध्ये खास शेतकऱ्यासाठी खास 50% ऑफर आहे साहेब आपल्याकडं. परिसर चांगला आहे, पब्लिक बी चांगली आहे, पर्चेसिंग पब्लिक आहे, सर्व काही व्यवस्थित आहे इथं.
मी स्नेहल गणेश वाबळे, मी पुण्यावरून आले आहे. माझा ज्योती हर्बल स्टॉल आहे. आपले विदाऊट केमिकल प्रोडक्ट्स आहेत. आष्टी येथे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन आहे. ते पूर्ण प्रतिसाद चांगल्या पद्धतीचा मिळत आहे. पूर्ण आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहे. त्याच्यामध्ये क्लिन्झिंग लोशन आहे, पायांच्या भेगांचं क्रीम आहे, फेस पॅक वगैरे आहेत, BP diabetes शुगरसाठी औषध आहे, बादाम क्रीम, कोरफड क्रीम आहेत. त्यांनी सगळ्या त्या प्रोडक्टचा, विदाऊट केमिकल प्रोडक्टचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना हे करते. आपले 6 प्रोडक्ट्स आहेत सर. प्रतिसाद उत्तम प्रतीचा मिळाला सर आणि इथले कस्टमर वगैरे पण चांगल्या प्रतीचे आहेत.
आहेत. आपण हे पूर्ण 6 ते 8 प्रोडक्ट्स आपले आहेत सर स्वतःचे. आपण ऑल महाराष्ट्रात सगळीकडे जे कृषी प्रदर्शन होतात तिथल्या सगळ्या कृषी प्रदर्शनामध्ये आपला सहभाग असतो. आता शेवटचा एक दिवस राहिला आहे, तरी ज्यांनी ज्यांनी ह्या कृषी प्रदर्शनाचा लाभ घेतला नाही त्यांनी पूर्णपणे ह्या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं मी सांगेल सगळ्यांना.
हे आमचं एक प्रोडक्शन आहे. तर डॉक्टर स्वामीनाथन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनामध्ये आम्ही हा स्टॉल लावलेला आहे. हा आष्टीमधलेच असून आपल्या शेतकऱ्यांसाठी आणि दुग्ध उत्पादनासाठी भरघोस असं आपलं उत्पन्न देण्यास मानस ठरवून आपल्या शेतकऱ्यांसाठी एक बेस्ट क्वालिटीचं आणि जबरदस्त असं पशुखाद्य निर्मितीमध्ये आम्ही काम करत आहोत. तर ह्या निर्मिती प्रकल्पामधून आपल्या शेतकऱ्यांच्या गायींचे आणि म्हशींचे साधारणतः 3 ते 4 लिटरपर्यंत आपण दूध वाढवण्याची गॅरंटी देतोय आपण. नैसर्गिक हे एकदम नैसर्गिक पद्धतीने बनवलेलं पशुखाद्य आहे आणि याच्यामधून जनावरांना कोणत्याही प्रकारचं दुष्परिणाम किंवा हानी. साधारणतः गोडी आपण हे क्लास 1 टाईप 1चं एक प्रोडक्शन आहे. हे साधारणतः आपण 1650 रुपयाला आपण याची विक्री करत आहोत. ची 1650 रुपयाला आपण या ठिकाणी विक्री करत आहोत. जनावरांसाठी याच्यामध्ये की बेस्ट क्वालिटीचं असल्यामुळं जनावर हे आवडीने खातो, आवडीने खाल्ल्यामुळं त्याची पचनक्रिया ही व्यवस्थित चालू राहते याच्यामुळे. आणि याच्यामधले जे बेस्ट क्वालिटीचे जे औषधं आहेत याच्यामधून 3 ते 4 लिटरपर्यंत हमखास वाढ होते. SNF आणि फॅटसुद्धा आपले खूप दर्जेदार लागते. मी शिदेवाडी, रागापूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथून आहे. तर माझं इथंच 2 किलोमीटरवरती गाव आहे, तिथंच माझी छोटीशी एक स्टार्टअप. आम्ही संतोष खंडागळे. शेतकऱ्यांचा खूप छान आणि खूप उत्स्फूर्त पद्धतीने आष्टीमध्ये प्रथमतः आपल्याला या प्रदर्शनातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि भवितव्यामध्ये सुद्धा, भविष्यामध्ये सुद्धा आपण वारंवार इथं आयोजकांनी भरावं, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना विविध नवीन नवीन तंत्रज्ञानाशी जर आपण या ठिकाणी भरवलं तर तंत्रज्ञानामध्ये जे बदल, आयोजकांना अशी विनंती आहे की शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी आणि नवनवीन तंत्रज्ञान जे विकसित होते ते आपल्या आष्टीच्या परिसरामध्ये आणि आष्टीच्या मातृभूमीमध्ये शेतकऱ्यांना सगळ्यांना पाहायला मिळेल. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की आपण दरवर्षी हे प्रदर्शन भरावं, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचा प्रगतीकडे जो वाटचाल आहे ते आपल्या पश्चिम महाराष्ट्राप्रमाणेच आपलेही शेतकरी एकदम मोठे होतील. आणि आयोजकांना कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आज हे आपलं राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन चालू आहे आष्टीमध्ये. या ठिकाणी आपण आलेलो आहे. गेले 3 दिवसापासून एक्झिबिशन चालू आहे. आपण पुण्यावरून इथं प्रदर्शनासाठी आलेलो आहे. अँबिकॉन सोल्युशन आपला हा ब्रँड आहे. आपण घरगुती तेल घाणा विकतोय. जसं की आज आपण मार्केटमध्ये बघताय की सर्व प्रकारचे जे आज आपण तेल खातोय हे सर्व भेसळयुक्त आणि केमिकलयुक्त तेल आपण खातोय. तर त्याच्यावरती एक उत्तम पर्याय म्हणजे घरगुती तेल तयार करून खाणं. आणि आज इथं येणारा सर्व शेतकरी वर्ग आहे, कारण कृषी प्रदर्शन असल्यामुळं आज शेतकऱ्यांकडे प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाकडे प्रत्येकाच्या तेल बियांचं उत्पादन तो तयार करून घरच्या घरी तेल तयार करून खाऊ शकतो. आपल्या मशीनमध्ये काही इथं आपण आता बिया ठेवलेल्या आहेत, जसे की आता एक खोबरं आहे, शेंगदाणा आहे, इथं तीळ ठेवलेलं आहे आपण, हे जवस आहे, करडी आणि सूर्यफूल. आता हे फक्त आपण काही सॅम्पलसाठी ठेवलेले बिया आहेत, पण जेवढ्या काही तेल बिया आपल्याला माहिती आहेत अशा सर्व तेल बियाचं तेल आपण या घरच्या घरी मशीनमध्ये तयार करून खाऊ शकतो. कोड जर बघायला गेला सर तर 28,500 पर्यंत जातं. ऑनलाईन घेतलं कंपनीच्या वेबसाईटवरनं तर 26,500 आहे. 1 किलो शेंगदाणे आपण मशीनमध्ये भरून टाकू शकतो. 1 किलो शेंगदाणे जर आपण मशीनमध्ये भरून टाकले तर 1 किलो शेंगदाण्यामध्ये आपल्याला अर्धा लिटरपर्यंत तेल तयार होतं. शेंगदाण्याची मात्रा, तेलाची मात्रा आपल्या शेंगदाण्यावरती पण अवलंबून राहते. जेवढ्या चांगल्या प्रकारचे आपण बियाणं वापरणार तेवढ्या चांगल्या प्रकारचं याच्यामध्ये तेल तयार होणार. आता वरती आपण शेंगदाणा टाकला होता, खाली भांड्यामध्ये लक्ष द्या, चम्मचमध्ये शेंगदाण्याचं तेल यायला आपल्याला चालू झालेलं आहे. तुम्हाला तेल तर प्युअर भेटतंय, पण तेलासोबत हा शेंगदाण्याचा ऑइल फ्री प्रोटीन फायबर पण बाहेर आलेला आहे, ज्याला आपल्या भाषेमध्ये आपण पेंड पण म्हणतो. ही पूर्णपणे कोरडी असते. ही भाजीमध्ये, चटणीमध्ये, लाडूमध्ये, चिक्कीमध्ये आपल्याला वापरता येते, वाया जात नाही. हे 100% प्युअर शेंगदाणा तेल आपलं घरच्या घरी मिनिटामध्ये तयार झालेलं आहे. कोणती भेसळ नाहीये, केमिकल नाही, काय. हे तेल दिसायला आता आपल्याला गढूळ दिसतंय. तेल बी असतं, शेंगदाणा आहे, तीळ आहे, जवस, मोहरी, करडी, खोबरं, बदाम, अक्रोड, सूर्यफूल, जेवढ्या काही तेल बिया आपल्याला माहिती असतील अशा सर्व तेल बियांचं तेल एकाच मशीनमध्ये निघणार. मेन कंपनी आमची पुण्याची आहे सर. ऑल महाराष्ट्रामध्ये आम्ही घरपोच सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. कंपनीचं इथं नाव आणि मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला. कंपनीचा जो मोबाईल नंबर आहे आपला 9637713838 हा मोबाईल नंबर आहे आपला. कुणाला माहिती पाहिजे असेल, कुणाला मशीन पाहिजे असेल, तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे दिली जाते. युट्यूबला पण आपले चॅनल आहे. सब प्रतिसाद खूप चांगला आहे. आष्टीकरांचा प्रतिसाद चांगला आहे. सगळ्यांना माहिती आहे की तेलामध्ये किती भेसळ चालू आहे. लोक त्याला चांगला प्रतिसाद देत आहेत. आणि गरजेची वस्तू आहे आपल्याला, कारण दिवसेंदिवस आजार वाढत चाललेले आहेत, आयुष्य कमी होत चाललेले आहे. एक दिवस राहिलेला आहे. सर्वांना विनंती आहे, कुणाला घ्यायचा असेल ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही येऊन बघू शकता आणि मशीन इथं बुक करू शकता. घेऊन पण जायची गरज लागत नाही. कुणाला आवडला असेल इथं फक्त 1000 रुपये देऊन आपल्याला नाव नोंदणी करायची आहे आणि बाकीचे पैसे आपल्याला मशीन घरी आल्यानंतर द्यायचे. घरपोच मशीन भेटतं, पैसे घरी आल्यावर देऊ शकता. सर्व माहिती घरी आल्यावर पण तुम्हाला दिली जाते. याला कोणता मेंटेनन्स नाहीये. सर्व्हिसिंग, ऑइलिंग, ग्रीसिंग आपल्याला काही करायची गरज लागत नाही. फक्त बिया टाकायच्या, मशीनमध्ये तेल तयार होणार, घरी घरच्या घरी शुद्ध तेल तयार करून खायचं आपल्याला. शेवटी आपलं आरोग्य आपल्या हातामध्ये आहे. आपण जेवढं चांगलं अन्न खाणार तेवढं चांगलं आरोग्य राहणार आहे. अजून 2-3 वर्षानंतर सर आपल्याकडे 2 ऑप्शन राहणार आहेत. आज बोलायला चांगलं वाटत नाही, पण सध्याची आज परिस्थिती तशी आहे. गोळ्या खाऊन आपल्याला आयुष्य जगावं लागणार आहे. जो गोळ्या खाऊन आयुष्य जगायचं नसेल तर चांगलं अन्न खावं लागणार आहे. 2च ऑप्शन आपल्याकडे आहेत. त्यामुळे जेवढं चांगलं खाता येईल तेवढं चांगलं खायचा प्रयत्न करा.
मी अभिजित अंबादास खेपमाळस, अभिजित माळस, मिरजगाव, साई ॲग्रो इंडस्ट्री. इथं चांगला प्रतिसाद आहे. राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरले आष्टीमध्ये. शेतकऱ्यांचा फायदा पण होतोय. आपल्याकडे ॲग्रिकल्चरमध्ये सगळ्या वस्तू आहेत. पेरणी यंत्र आहे, परत रोटावेटर आहे, त्यानंतर त्याला आपण डिस्काउंट पण ठेवलेला आहे.
म्हणजे डिस्काउंट प्राईस पण दिलेली आहे तिथं, डिस्काउंट प्राईस पण दिलेली आहे.
थांबा, इथंच बोला. हां, काय डिस्काउंट आहे?
आता हे हां ह्याला एक 4000 रुपये डिस्काउंट दिलेला आहे आपण.
हां,
त्यानंतर BBF पेरणी यंत्र आहे, रोटावेटर रिव्हर्स फॉरवर्ड आहे, हे जात आहे तरी एक 49,000 रुपये, डिस्काउंट प्राईस 46,000 रुपये त्याची. नंतर खोडवा कटर आहे, पण डिस्काउंट खोडवा कटरला पण डिस्काउंट दिलेला आहे आपण 68,000चा 64,000 रुपये.
बोलत राहा.
नंतर हे सीड ड्रेसिंग ड्रम आहे, हे खत वगैरे बी हे करण्यासाठी, मिक्स करण्यासाठी.
याची प्राईस यायची.
हां, हे 5,500 रुपयाला बसतंय. त्याच्यानंतर हे मल्चिंग यंत्र आहे, याचा पण डिस्काउंट दिला आहे. 33,000 रुपये रेट आहे, आपण 29,000 रुपये देतो पेपर हातरण्यासाठी, मल्चिंग पेपर हातरण्यासाठी. त्यानंतर हे मक्काचं यंत्र आहे, मक्का पेरण्यासाठी सरीत मक्का होती, 49,000चा आपण 47,000 रुपये रेट दिलेला आहे, डिस्काउंट रेट.
एकूण किती वस्तू आहेत तुमच्याकडे?
हां,
किती वस्तू आहेत एकूण?
एकूण जवळजवळ 15-16 वस्तू आहेत आपल्याकडं.
हां,
नंतर डिबलर आहे, आता असं तरी पण आपण एक 8-10% डिस्काउंट दिलेला आहे शेतकऱ्यांसाठी प्रदर्शनात.
कसा
तर छान आहे एकदम. काय नाही या म्हणून प्रत्येक जण या ह्याची इथं आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू बघायला भेटतील, नवीन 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 वस्तू बघायला भेटतील.
हां,
त्याच्यानंतर तुम्हाला डिस्काउंट प्राईस भेटेल, दुकानदाराकडे गेल्यानंतर थोडासा प्राईस वाढून भेटेल. इथं आपण डिस्काउंट ठेवलेला आहे आणि छान आपल्या एरियात हे पहिल्यांदाच झालेलं आहे आणि एकदम खास प्रदर्शन झालं आहे.
तुम्ही
मिरजगाव 100% संयोजकाला आम्ही सांगू की हे प्रदर्शन ह्याच्यापेक्षा दुपटीने होईल पुढच्या वर्षी, हे झालंच पाहिजे पुढच्या वर्षी पण, दरवर्षी झालं पाहिजे, म्हणजे दरवर्षी झालं पाहिजे.
दरवर्षी.
आणि पुणे, मुंबई, नाशिक ह्या ठिकाणीच हे प्रदर्शन अशा प्रकारचे होतात. तर हे आपल्या आष्टी या ठिकाणी मराठवाड्यात हे प्रदर्शन वर्षानुवर्ष होत राहावा दरवर्षी. एकदम चांगला प्रतिसाद आहे आणि आयोजकांनी पण हे करावं 100%.
आष्टी शहरात सुरू असलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचा तिसरा दिवस आज सुरू आहे आणि आपण या संपूर्ण प्रदर्शनाचा आढावा घेत आहोत. आपल्यासोबत छत्रपती शाहू फुले कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. त्यांनी काय बनवले स्टॉलमध्ये, काय सांगाल?
आम्ही छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी विद्यालयातले आष्टी मिरजगाव. आम्ही अळंबी उत्पादनाचा डेमो घेतलेला आहे. अळंबीचे आम्ही प्रोडक्ट बनवले ते मशरूमचे. तर मशरूमचे बरेच काही फायदे आहेत, जसं की मशरूम आम्ही असं मशरूमचा बेड तयार केलेले आहेत.
काय दाखवलं?
ते गव्हाच्या काडापासून किंवा सोयाबीनच्या काडापासून आपण मशरूमचे बेड बनवू शकतो. असं मशरूम उगतं हे. आणि मशरूमचे आम्ही बरेच प्रोडक्ट बनवलेले आहेत, जसं की mushroom pickle, mushroom cookies, mushroom papad असे आम्ही प्रोडक्ट बनवलेले आहेत.
किती प्रकारचे प्रोडक्ट आहेत, याचे प्राइस काय आहे?
आम्ही हे तीन प्रकारचे प्रोडक्ट बनवले आहेत. हे मशरूम पिकल आहे, त्याची प्राइस 50 रुपये आहे. मशरूम हे कुकीज आहे, त्याची 40 रुपये आहे. आणि हे मशरूम पापड आहे, ह्याचं 20 रुपये प्राइस आहे.
हे कशापासून बनवले सर्व हे?
आधी आम्ही हे मशरूम जे आहे, मशरूमचं कल्टिवेशन केलं, त्यानंतर त्याला मशरूमला ड्राय केलं उन्हात आणि त्याची पावडर बनवली. पावडरपासून ते बाकीचे प्रोडक्ट बनवलेले आहेत.
हे जर प्रत्येक नागरिकांनी जर खाल्लं तर फायदा काय होईल?
त्याचे खूप सारे फायदे आहेत. मेडिसिनसाठी फायदा आहे. जी कॅन्सरची रिस्क आहे, आता ह्या युगात कॅन्सर प्रमाण खूप वाढलं आहे, ती कॅन्सरची रिस्क कमी करतं, पोटावरची जी चरबी आहे ती कमी करतं, पुन्हा जे हृदयविकाराचे आजार आहेत ते पण कमी होतात. त्याचे खूप सारे फायदे आहेत.
कसा प्रतिसाद आहे या प्रदर्शनामध्ये?
आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. आमच्या 2 दिवसात 1000 रुपयाच्या अबो विकलं आहे, सेल झाला आहे.
पोच कर. दुसऱ्या स्टॉलवर आपण आलो. आष्टी येथील कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी, काय तुम्ही बनवले, काय सांगा?
सर, आमचं जे कॉलेज आहे त्याचं नाव आहे आपलं SCSP college of agriculture Ashti. तर आम्ही जे तर ही जी पान आहे, तर आळी काय करते, आपलं पान पूर्णपणे खाते.
इकडून या.
खाल्ल्यानंतर तिच्या डोक्यावर एक ग्रंथी असते, त्या ग्रंथीमधून ते लाळ सिक्रेट करते. तर ती लाळ सिक्रेट केल्यानंतर स्वतःभोवती अशा प्रकारे आवरण तयार करून अशा प्रकारे ते कोष तयार करते. जर आपण ए ग्रेडचा कोष काढला तर त्याला 600 रुपये किलो अशी आपली ही त्याची प्राईस आपल्याला भेटते, मागणी.
म्हणजे कसा प्रतिसाद आहे राज्यस्तरीय प्रदर्शनामध्ये, काय सांगा?
हो सर, म्हणजे खूप सारी याला आपली इथं ही म्हणजे मागणी आहे, म्हणजे खूप सारे लोक घेतात.
अशा पद्धतीने कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रकल्प बनवलाय आणि त्याचा खूप सारे फायदे होणार आहेत. अजूनही काही स्टॉल आहेत, त्यांची माहिती जाणून घेऊया. आता आपण झटका
आयुर्वेदिक तेल.
वेदनाशामक आयुर्वेदिक तेल या स्टॉलवर आलो, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. कशा पद्धतीचं तेल आहे, काय सांगा?
सर, यामध्ये लसण, लवंग, निलगिरी, कापूर, पुदिना, तिळ, मोहरी, म्हणजे जे आपण खातो वापरतो ते वनस्पती. याचे फायदे असे आहेत की हे सर्दी, डोकं, दाढ, कंबर, हे पहा, सर्दी आणि डोक्याला असं लावायचं. तुम्हाला थोडं लावून दाखवतो, तुम्ही इंटरव्ह्यू घेता म्हणून बरं का. ब्रह्मा, विष्णू, हुमल, महेश्वर, म्हणजे तीन ठिकाणी लावायचं, आकळ्याच्या दोन्ही साईड. समजा दाढ दुखते, इकडे या जरा, तुम्ही जवळ या. हे पहा, हे ऍक्टिव्ह जागेवर होते. तुम्ही बाम वापरता, मलम वापरता, इकडे इकडे इकडे, हा तिथं नंतर बघा. हे कंबर, गुडघा. वैद्यांचं नाव आहे वैद्य श्री पंकज साहेब पाटील मुंबईकर. Licence number, batch number, register number आणि तुम्हाला विथ गॅरंटी आहे बरं का. 3 वर्ष हा औषध खराब होत नाही किंवा एक्सपायर होत नाही. आपल्या घरामध्ये वयस्कर आहेत, हा तेच म्हणालोय, आपल्या घरामध्ये वयस्कर आहेत, त्यांचे सांधे, गुडघे, कंबर दुखतात आहे ना, अनेक आपण मलम वगैरे यूज करतात.
कशा कशाला चालतं नेमकं?
आमचं कंपनीचा दावा हे आहे की लावून बघा, खात्री करा, अनुभव घ्या. कधी.